नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, 2014 नंतर म्हणजे विशेषतः भारतीय जनता पार्टी सत्तेत आल्यानंतर समाजाचीच नाही तर एकूण व्यवस्थेची परिभाषाच बदलली. भ्रष्टाचाराच्या विरोधात बोलणाऱ्या माणसाचं तोंड बंद करण्याचा एक नवीन फंडे आले. त्यांच्या विरोधात बेफाम आरोप करायचे असे आणि अशी आरोपांची राळ उठवून द्यायची की सामाजिक कार्यकर्त्यांनी आपलं तोंड बंद ठेवण्यामध्येच आपलं हित आहे असं त्यांना वाटावं. ही नीती सत्ताधाऱ्यांची आहे. त्यांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात कोणी बोललेलं त्यांना अजिबात आवडत नाही. आणि मग असं जर कोणी पुराव्यानिशी जर बोलत असेल तर मात्र त्यांच्या तळपायाची आग मस्तकाला जाते. आणि मग ते काय करतात तर एखाद्या माणसाला पुढं करून जोरदार त्याच्या जो सामाजिक कार्यकर्ता आहे, जो प्रामाणिक आहे आणि जो आपल्या विरोधात राळ आरोप सातत्यानं करतो, पुराव्यानिशी करतो आणि मग आता त्याला तोंड देणं अशक्य आहे, त्यावेळेला मात्र त्यांच्या विरोधातच ज्या सामाजिक कार्यकर्त्यानं पुराव्यासहित आपल्यावर आरोप केले त्याच्या विरोधात टोकाची भूमिका, अत्यंत तोच भ्रष्टाचारी आहे अशा पद्धतीची भाषा केली जाते. जवळपास हीच परिस्थिती अंजलीताई दमानिया सध्या त्यांच्या बाबतीत आली. प्रश्न संतोष देशमुख सरपंच आणि सामाजिक कार्यकर्ता यांचा 9 डिसेंबर 24ला निर्घृण हत्या झाली. त्या हत्येतील खुन्यांना, आरोपींना अत्यंत कडक शिक्षा व्हावी, त्यांना फाशीची शिक्षा व्हावी आणि सगळे ताबडतोब अटकेत यावेत, आरोपी सगळे अटकेत यावेत, यासाठी <clears throat> राज्यामध्ये जनता आक्रोश, जन आक्रोश मोर्चे निघाले. आमदार, खासदार, सामाजिक कार्यकर्ते अंजलीताई दमानिया असतील वगैरे यांनी आरोप आणि पुराव्यासहित आरोप केले धनंजय मुंडेंच्यावर. कारण ज्या आरोपींना पकडलेलं होतं ते वाल्मिक कराड, सुदर्शन घोले, विष्णू कराड वगैरे हे जे होते हे धनंजय मुंडे साहेबांचे कार्यकर्ते होते. आणि धनंजय मुंडे साहेबांचे कार्यकर्ते जर मुंडे मंत्री राहिले तर त्याचा परिणाम चौकशीवरती होईल, म्हणून चौकशी होईस तोपर्यंत धनंजय मुंडेंनी आपल्या पदाचा, मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा ही भूमिका होती.
पण धनंजय मुंडे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे सहकारी, एकेकाळचे जवळचे मित्र, त्यांना ते आवडलं नाही. त्यांनी काय केलं, आपला हा जो चेंडू आहे तो अजित पवारकडे सरकवला, तिकडे टॉस केला आणि त्यांना सांगितलं की ते त्यांच्या गटाचे आहेत. वस्तुतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत आणि त्यांच्या मंत्रिमंडळातला एखादा जो सहकारी आहे त्या सहकार्यावरचे आरोप झाल्यानंतर त्याच्यावर कारवाई करण्याचे सर्वाधिकार हे मुख्यमंत्र्याचे आहेत. पण ते बोट दाखवू लागले अजित पवारांच्याकडं. अजित पवारांना अवघड झालं, कारण धनंजय मुंडे हे त्यांच्या कुवतीबाहेरचे नेते आहेत, कारण ते त्यांच्या अंडर नाही आहेत. जरी ते राष्ट्रवादीमध्ये असले तरीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे ते सहकारी आहेत. मुळातच राष्ट्रवादी भारतीय जनता पार्टीबरोबर जोडण्याचं काम हेच धनंजय मुंडेंनी केलेलं आहे. त्यामुळं धनंजय मुंडे हे अजित पवारांच्या कपॅसिटीच्या बाहेरचं प्रकार. अशा मुंडेंना राजकारणात आणि मंत्रिपदावरती ठेवलं आहे हे काही अजितदादांनी नाही, हे सगळं काम केलेलं आहे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं स्पष्टपणे सगळं सांगितलं. त्यामुळं सुरुवातीला जरी देवेंद्र फडणवीसांच्याकडं मागणी केली तरी देवेंद्र फडणवीसांनी बोट केलं अजित पवारांच्याकडं, ते त्यांच्या पक्षाचे आहेत म्हणाले, सोयीनुसार केलं. वस्तुतः ही जबाबदारी मूळतः मुख्यमंत्र्याचीच. अजित पवारांनी सांगून बघितलं पण धनंजय मुंडे त्यांच्या कुवतीबाहेरचे असल्यामुळं त्यांचाही नाईलाज झाला. आता बोलायचं कसं की हे माझं ऐकत नाहीत. त्यांनी अप्रत्यक्षपणे मी सुद्धा राजीनामा दिला होता असं सांगून पाहिलं, पण त्याचा कोणताही परिणाम झाला नाही. सुरुवातीला अजित पवार मग म्हणू लागले, पुरावे काय? पुरावे काय म्हटल्यानंतर अंजलीताई दमानिया असतील, सुरेश धस असतील, यांनी पुराव्यांचे गाठोडच उघडलं. ते म्हटले मग पुरावेच नुसतं नाही चालणार, पुरावे काय कोणी पण करेल, ती सत्यासत्यता बघायला नको का? पुरावे आणि तेही सबळ पुराव्यानिशी तक्रारी नोंद झाल्या, मग मात्र अजितदादा घायकुतीला आले. ते काहीही बोलू शकले नाहीत. कदाचित धनंजय मुंडेंचे, म्हणजे मी जसं म्हटलं, धनंजय मुंडेच हे खऱ्या अर्थानं त्यांचे बॉस आहेत. फौजदारी गुन्हे नोंद झाले, पुराव्यासहित <clears throat> कारवाई व्हावी यासाठी पुरावे देण्यात आले, तक्रारी नोंदवल्या, फौजदारी झाल्या, पण कारवाई शून्य.
अंजलीताई दमानियांनी इतके आरोपांची राळ पुराव्यासहित उठवली की धनंजय मुंडेंना अशी परिस्थिती आली की आता कुठल्याही परिस्थितीत राजीनामा द्यावा लागेल. भारतीय जनता पार्टीची सगळी इज्जत म्हणजे आतापर्यंत त्यांनी सगळे भ्रष्टाचारी जरी भारतीय जनता पार्टीमध्ये घेतले असले, म्हणजे अनेक आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये तर स्वतः अजितदादांच्यावरती 70,000 कोटीचा भ्रष्टाचार पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केला होता. प्रफुल्ल पटेलांच्यावरती 4-4.5 हजार कोटीचा, अनेक जण आहेत, धनंजय मुंडे आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये धनंजय मुंडे हे शिरजोर झाले. कितीही जरी अंजलीताई दमानिया यांनी राळ उठवली तरी हे काय खरं नाही, हे खोटं आहे, काय वाटेल ते पत्रकार परिषदेत ते बोलू लागले. आता शेवटी ज्यावेळेला त्यांनी शेवटचा म्हणजे आरोप केला कृषी घोटाळा क्रमांक 2 की ज्याच्यामध्ये अत्यंत गंभीर आरोप आहे, तरी देखील देवेंद्र फडणवीसना त्याचं काहीही वाटायला तयार नाही. अर्थात हा घडलाय तो एकनाथ शिंदेच्या कालावधीमध्ये. कॅबिनेट मीटिंगचा संदर्भ देऊन जी गोष्ट कॅबिनेट मीटिंगमध्ये झाली नाही, चर्चेला गेले नाही, ज्याच्यावरती कॅबिनेटच्या सह्या नाही, चीफ सेक्रेटरीची सह्या नाही, ते सगळे प्रकार देवेंद्र <clears throat> कुणाच्याच सह्या नाहीत, उपमुख्यमंत्र्यांच्या नाहीत, अर्थ खात्याच्या नाहीत, चीफ सेक्रेटरीच्या नाहीत, अशा कॅबिनेटचा संदर्भ देऊन 200 कोटी रुपयाचं जादा हे मंजूर झालंय, पैसे मंजूर झाले असं समजून ते तसं पत्र काढलं गेलं धनंजय मुंडेंनी आणि त्याला त्याचा शासन निर्णय बनवला. किती गंभीर केलं बघा. आणि शासन निर्णय करून 200 कोटी रुपये खर्चाला परमिशन मिळवलं. जे घडलंच नाही त्यात सुद्धा धनंजय मुंडे ओव्हरपॉवर झाले. आता त्यांना अडचण झाली, आता काय बोलायचं, कारण संदर्भ द्या. त्यांनी सांगितलं होतं, अंजलीताई म्हणाले होत्या जर याच्यावरती काही म्हणजे धनंजय मुंडेंना बोलायचं असेल तर त्यांनी कागदोपत्री पुरावे देऊन बोलावं पत्रकार परिषदेत, पण ते तसं झालं नाही. आणि धनंजय मुंडेने थातृमातृ पद्धती नेहमीच्या पद्धतीनं त्यांच्यावरतीच आरोप करायचा. आणि एक सूरज चव्हाण नावाचा अजितदादा गटाचा युवा आणि पत्र हे त्याला पुढं केलं.
आणि त्याच्यातर्फे अंजलीताई दमानिया यांच्यावरतीच जबरदस्त आरोप केला. त्या वाईट हेतून हे सगळं करायला, केवळ त्या राष्ट्रवादीला टार्गेट करतायत असं. आणि खोटे मी त्यांच्यावरती, अंजलीताईंच्यावरती आरोप करताना 25 खोके त्यांनी घेऊन त्या रिचार्ज झाल्यात, त्यांना भ्रष्टाचार चालणारा, रिचार्जवर चालणारी बाई, अशा पद्धतीची खालच्या दर्जाची भाषा वापरली. त्यांना भ्रष्ट ठरवण्याचा प्रयत्न झाला. प्रामाणिकपणे सरळ वागणाऱ्या अशा या सामाजिक कार्यकर्त्यांना अशा पद्धतीचा आरोप झाला तर त्या प्रकरण सोडून आपल्याला काय काशीत घालायचं आहे, जाऊ दे तिकडे, हे नकोच, आपण बाजूला बसू असं म्हणतात. पण अंजलीताई दमानिया यांनी त्या प्रचंड चिडल्या, नाराज झाल्या आणि त्यांनी उघडपणे विरोधात पुन्हा आव्हान दिलं आणि सांगितलं, आता माघार नाही. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांनी जर 25 खोके मी घेतलेल्याची आरोपाची भाषा जर होत असेल तर माझ्या एकूण एक व्यवहारांची, खात्यांची, सगळ्यांची चौकशी व्हावी, एक पै देखील गैर असल्यास माझ्यावर कारवाई करावी. पण आता मी <clears throat> Devendra Fadnavis म्हणजे मुख्यमंत्र्यांना त्यांनी सांगितले, उपमुख्यमंत्र्यांना सांगितले, आता मी जोपर्यंत धनंजय मुंडेंचा राजीनामा होत नाही, त्यांच्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत थांबणार नाही आणि त्यांना सोडणार नाही. माझ्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा करतायत असं ते सूरज चव्हाण म्हणतायत, म्हणजे हे भाषा आहे यांची, त्यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा करतायत, कराच. अंजलीताई दमानिया म्हणतात, मी वाट पाहते, माझ्याकडे कागदपत्रांचा सगळा हे आहे, मी कोर्टात तुमची वाट पाहते, करा माझ्यावरती अब्रू नुकसानीचा दावा, बघू हिंमत असेल तर. ही भाषा अंजलीताई दमानिया यांनी वापरली. मी हिंमत म्हटले नाहीत त्यांनी, पण त्या प्रचंड चिडल्या. मित्र, 2014 नंतर वातावरण अत्यंत गलिच्छ झालं. भक्त आणि काही भक्त मंडळी निर्माण झाली आणि ही भक्त मंडळी आपल्या नेत्याला पाठीशी घालून कशाही पद्धतीनं काम करावं आणि काहीही खपवावं अशा पद्धतीनं ही भक्त मंडळींच्यामुळं नेत्यांची भूमिका झाली. नेते भरकटले. खरं तर अशा बाबतीमध्ये अंजलीताई दमानिया यांनी सुद्धा सांगितले, तात्काळ धनंजय मुंडे, कोकाटे. आता कोकाट्यांच्या बाबतीत तर अशी परिस्थिती आहे की त्यांच्यावरचा आरोप कोर्टानं सिद्ध केला आहे तरी अजून राजीनामा नाही. कसले अजितदादा, कसले धनंजय मुंडे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब.
चोर तो चोर वर शिरजोर म्हणतात तशातली परिस्थिती. सत्तेचा वापर करून धमकावण्याचा हा जो प्रकार आहे, हा गलिच्छ प्रकार आहे, हा खोटे आरोप करायचे आणि त्यांचं तोंड कसं पद्धतीनं बंद होईल हे बघायचं, ही एक प्रकारची हुकुमशाही, ही लोकशाही नाही आहे. कदाचित सत्तेचा हा गैरवापर असेल. बघूया अंजलीताई दमानिया यांना ते कोर्टात खेचतात का, अब्रू नुकसानाचा दावा करतात का? आणि जर अब्रू नुकसानीचा दावा त्यांनी जर केला तर मात्र या राज्यातल्या सगळ्या लोकांना एक अत्यंत चांगली अशी, मी असं म्हणणार नाही कारण मी सगळी बऱ्यापैकी कागदपत्राने अंजलीताई दमानिया यांना मी बऱ्यापैकी बरेच वर्ष ओळखतो. प्रामाणिक विरुद्ध एक आणि ही भ्रष्ट व्यवस्था, या भ्रष्ट व्यवस्थेच्या विरोधात दिलेली लढाई आणि मग कोर्टानं घेतलेला पवित्रा याची एक सुंदर संघर्ष आपल्याला बघायला मिळेल असं वाटतं. मला वाटत नाही अंजलीताई दमानिया हरतील. धन्यवाद. माझ्या या पोस्टवरती आपण आवर्जून कमेंट करा, लाईक, शेअर आणि <clears throat> subscribe करा. नमस्कार.